नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज चाललो आपण श्रीवर्धनला, म्हणजे मुरुड ते श्रीवर्धन आज आपल्याला प्रवास बघायला भेटणार आहे. इकडे सार्थक आहे आणि इकडे प्रियंका आहे. तर आपल्याला इथून आता प्रवास केला आपण मुरुडवरून स्टार्ट. तर मुरुड ते श्रीवर्धन आज आपला प्रवास असणार आहे एकदम भन्नाट असा. तर नक्की व्हिडिओमध्ये शेवट राहा आणि जाऊया पटापट, कारण आपल्याला भरपूर टाईम होणार आहे. जाईपर्यंत मला वाटतं 9 पण वाजतील आणि आपण बाईकवर निघालो आपल्या स्कूटीवरती आणि आपल्या लॉन्चने जायला लागेल. तर अजून मुरुडवरून आहे ना कमीत कमी 4 तास लागतील आपल्याला जायला, तर मजा येणार आहे. तर चला जाऊया, नक्की व्हिडिओमध्ये शेवट राहा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल. चला. फायनली आपण पोहोचलोय मुरुड जंजिरा किल्ल्याजवळ आणि समोरच बघू शकता तुम्ही पाठीमागे जंजिरा किल्ला मस्त. तर जंजिरा किल्ल्यापासून आहे ना आपल्याला तो समोरचा डोंगर दिसतो ना, तिकडे पलीकडे जायचं आहे. तर आपल्याला लॉन्चने जायला लागेल. तर चला पटापट जाऊया इकडून. इथे थांबलो खास जंजिरा किल्ल्याचा नजारा बघायला. चला जाऊया.
म्हणजे कमीत कमी आहे ना 5 ते 10 मिनिटं लेट झाला आपल्याला. बोट आहे ना आताच निघून गेली तिकडं. आत्ता 6 वाजता आहे, आता वाजलेत 5:45 वाजलेत. अजून 15 मिनिटं आपल्याला थांबायला लागेल, 15 ते 20 मिनिटं. तर बोट आहे ना आताच निघून गेली, नाहीतर आपण त्या बोटीमध्ये गेलो असतो. लॉन्चमध्ये जाण्यासाठी आपण पहिले तिकीट काढूया.
तुमचा विषय
पूर्वी खुश त्यावर किती तिकीट आहे त्याचं? 100 रुपये तिकीट आहे, म्हणजे आपल्या गाडीची, दोघांची आणि आमच्या दोघांची. तर चला जाऊया ना. सार्थक, आपली बोट आले, आपण ह्याच बोटीमधून आज बसून जाणार आहोत. 15 मिनिटानंतर आहे ना आपली बोट आले, मस्त. चला जाऊया पटापट बसून. ओके चला.
आपण वरती बसायचा.
पुढे वरती.
तिथं जाम मजा येते बसायला.
आतमधून पण.
झोप आली?
नाही झोप ना, आतमधून गरम आहे अंगावर.
ताप भरत आला.
हम्म.
पूर्वीला ताप भरत आला. पोचलो फायनली आपण श्रीवर्धनमध्ये आणि आपल्याला अजून इकडून लेफ्ट मारायचं आहे खाली, खालच्या साईडून इकडून जायचं आपल्याला हरिहरेश्वर. सुनसान रस्ता आहे बघा, गाड्या नाही रस्त्याला, काय नाही. लवकर निघालो असतो ना तर लय बरं झालं असतं. भरपूर टाईम झाला, कमीत कमी 9 वाजायला आले. आता आपण कोंड मांडल्याला पोचलोय. कोंड मांडला तिथून आपल्याला इथून राईट घ्यायचा आहे बघा. इकडे गडबवाडी. ओके, तर आपल्या गडबवाडी साईडला घुसलोय आपण. नाही, टेम्पोतला पाणी उकटलाय.
गडपवाडी.
मस्त गाडी जाते,
अर
गाडी तिकडेच लावायला लागेल. रात्री आहे ना भरपूर लेट पोचलो, कमीत कमी 10 वाजले पोचायला आणि व्हिडिओ वगैरे काढायला जमली नाही म्हणून सकाळी बनवतोय. तर सकाळचं वातावरण बघा एकदम भारी वाटतंय. आपण गडबवाडीमध्ये पोचलोय सासरवाडीला. तर तुम्हाला दाखवतो गाव. आणि इकडे तुम्ही घर बघू शकता एकदम भारी आणि बांध वगैरे घातलेले आहे, जसा रत्नागिरी वगैरे त्या साईडला असे घर असतात. मस्त वाटतं एकदम ना. प्रियंकाने आणला तेलाचा डब्बा, लग्नाची तयारी चालली हर्षताईंच्या. चला पूर्वी आपण गाव बघून येऊ पूर्ण.
चप्पल.
कशी बघा घर आहेत, वर खाली वर खाली आहेत सगळी. ये आता कसं वाटतंय पूर्वी, कसं वाटतंय?
मस्त.
बघा मस्त एकदम. खाली आहे ना, खालच्या साईडला तुम्ही देवळाच्या पलीकडे एकदम खाली समुद्र आहे, तर तो पण आपण बघून येऊ. चला जाऊ, असा गोल गावाच्या राऊंड मारू. बघूया, भरपूर चेंज झालाय. पहिला आलेलो तेव्हा वेगळा गाव होता, म्हणजे आत्ता आहे ना एकदम घरं वगैरे पण एकदम मस्त बांधलेले आहेत आणि सुधारणा भरपूर झाल्या. जाऊया. आणि आंबे आहेत ना, आंबे भरपूर ह्या साईडला आंबे आहेत. इकडे लावले आपण गाडी पार्किंग.
आणि तुम्ही आंबे बघू शकता वरती.
पप्पा बघा, पप्पा हे बघा.
आत्ताच्या जवळ आहेत ना.
हा बघा रे
हे बघा किती आंबे आहेत.
बघा.
पूर्ण आहे ना तयार झालेत बहुतेक.
पप्पा हे बघा पप्पा.
अजून 10 ते 15 दिवसात पूर्ण तयार होतील.
हो चिकी. पप्पा आंबा सांगतो.
किती जवळजवळ आंबे आहेत बघ. इथून पहिला असा पूल वगैरे काही नसायचा, अशा दगडी वगैरे लावून ठेवलेल्या. तर ह्या वर्षी मस्त पूल पण झालाय. पावसाळी पण गाड्या वगैरे इकडे जाऊ शकतात आतमध्ये. बघू शकतो तुम्ही गडबवाडी शाळा. म्हणजे आता कसं माहिती आहे, गावामध्ये लहान मुलंच राहिलेत नाही सगळी. जिथे कामासाठी आई वडील मुंबईला गेले तिकडे पोरं वगैरे सगळी गेली, त्याच्यामुळे शाळा पण आहे ना पूर्ण अशा बंद पडल्यात बघा. म्हणजे बहुतेक भरपूर ठिकाणी अशी परिस्थिती आहे. इकडे वडाचं झाड बघू शकता वरती, वडाचं झाड इकडे आहे.
सांगायला.
गडबवाडी शाळा. आणि लोक इकडे थांबलेत एसटीची वाट बघत. आता थोड्याच वेळात आहे ना 8ची एसटी येईल इकडे.
काय पाहिजे ते.
आता थोड्याच वेळात आहे ना एसटी येईल, 8ची एसटी. म्हणजे 10 ते 15 किंवा अर्धा तास लेट होते. माणसं तिकडे थांबलेत एसटीसाठी, म्हणजे मार्केटमध्ये वगैरे जायला. भरपूर डोंगरा साईडला वरती गाव आहे, भरपूर म्हणजे भरपूर वरच्या साईडला गाव आहे. श्रीवर्धन काहीतरी इथून कमीत कमी 30 किलोमीटर तरी असू शकतो इकडून. आत्ता आपण चाललोय देवलाकडं. देवलाचं पण किंवा रस्त्याचा काम वगैरे चालू आहे इकडं.
हो का देवळ पप्पा घेऊन राहिले.
हे बघा इकडे आहे देऊल
पहिली तर जाम रेडी होती.
आणि गाव तुम्हाला पूर्ण दाखवतो. इकडे पण घर आहेत, ह्या साईडला पण घर आहेत आणि खालच्या साईडला आहे ना तिकडे बागमांडला वगैरे आहे, कोलमांडला बागमांडला. विठ्ठल रुक्मिणी मंदिर. हा हो,
त्याच्यात माझे फोटो काढला.
मंदिर बंद आहे. एसटी आली.
आपल्याला <clears throat> खाडी दिसते बाणकोटची. बाणकोटचीच ना खाडी? ती खाडी बाणकोट म्हणजे पलीकडं जायला रत्नागिरी वगैरे, ते तिकडनं रत्नागिरी हद्द लागते पलीकडे. भरपूर भूक लागली कारण आपल्याला 9 वाजता जेवायचा टाइम आहे आणि आता वाजले भरपूर. 9 वाजता बरोबर टाइम आहे जेवायचा, तर जेवून घेऊ पटापट पहिला जाऊन.
बंद नको, तू चालूच राहू दे.
हे इकडे जांभा वगैरे दगडी ह्या साईडला जास्त तुम्ही जांभा दगडी बघू शकता, श्रीवर्धन रत्नागिरी साईडला.
आला.
हॅलो, बापरे, हे बघ किती आहेत वरती, भरपूर आहेत. जाऊ दे, चल बस झाले, चल.
दाखव.
दाखव. भरपूर काढला सार्थकने, ह्या अंगाची अवस्था खराब केला.
दाखव. हा.
दाखव, एवढी पिशवी भरली, दाखव दे. बापरे, चल. हे बघा किती काढलं, भरपूर काढलं. चल उतार आता.
घे त्याला.
पूर्वी हे घे, हे घे. थांब तुला आणि थांब.
तानल घ्या आणि
उतर खाली असते ते दगड पडवला हातावरती. चला निघालो आता सकाळची.
फोन लागला कुठला? मी लागला दुसरं.
हो बघू, चला पटकन निघूया इकडून, निघायचा टाइम झालाय. सकाळ दुसरा दिवस उजाडला. हे बघा, हे बघा, निघून तयार.
परत बोलवतील.
पूर्वी जायचा का थांबायचा?
जायचं.
चला. बघा सार्थक निघून तयार झालाय तिकडं. चला म्हणजे काल आहे ना, आजचा दुसरा दिवस आहे, सकाळचे 8 वाजले आणि आपण परत एकदा जायला निघालोय. आणि कलर वगैरे सगळा मारून घेतलेला काल. हे बघा सगळं घराला कलर वगैरे मारला आतमध्ये बाहेर आणि आपलं काम झालं.
त्या
आता चाललो, आता डायरेक्ट येऊन लग्नाला.
आता साखरपुडा आधी ठेव.
तर चला निघू पाटापट इथून. <clears throat> निघालो आता सकाळ, तर निघालो आपण आहे ना फायनली इथून. सकाळचे 8 वाजलेत, म्हणजे आपल्याला पोहोचायला कमीत कमीत 11 वाजतील, 11 ते 12 वाजतील.
चल घेतो, चल इथपर्यंत.
समुद्र.
आवाज द्यायला गेले ना
पप्पा बीच वरती जायचा. खालती बघ.
सार्थक, राहायचं अजून? खाली पडशील.
येऊ येऊ
पूर्वी राहायचं काय?
येऊ वाटत.
मस्त वाटतं ना का इकडं?
हो, काय भारी वाटतंय वातावरण.
पूर्वी थांबायचा विचार करत होतो एक दिवस ना.
हा, इकडे ये खिडकीजवळ.
चला चाललो.
हा हो या.
निघायचा?
हो, निघा निघा, चला.
तुम्ही पण निघाले हो ना?
हो हो.
चला चला, येऊ लवकर.
हो हो या.
मोटर चालू करतो का काय?
अगोदर या.
हा?
लवकर म्हणजे तुम्ही अगोदर या.
आम्ही अगोदर येईल. चला.
सगळ्यांना घेऊन येतो.
चला निघूया इथून. आपल्याला कमीत कमी 12 वाजता पोहोचायला. जाऊ आरामात एकदम. चला निघायचा.
चला बाय.
चला बाय.
चल बाय.